जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, तमाम लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अशी मोठी अपडेट आहे. तर बघा, आता लाडक्या बहिणींना म्हणजे जे काही काम करण्यासाठी इच्छुक आहेत, लाडक्या बहिणीसाठी नेहमी वेगवेगळ्या योजना येत असतात. वेगवेगळ्या जे काही संधी मिळत आहे लाडक्या बहिणींना, त्यांना रोजंदारी करण्यासाठी, चार पैसे मिळवण्यासाठी. तर आता लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणीसाठी आणखी एक योजना आहे, स्पेशल योजना आहे. यावरचा सविस्तर व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला आहे, तरीही आता त्याची अपडेट आपण देत आहोत. बघा, आता एल I सीने योजना सुरू केलेली आहे, खास योजना सुरू केलेली आहे एल I C मार्फत फक्त महिलांसाठी, only one woman, only only for womens ही योजना आहे. एल I सीने फक्त महिलांसाठी योजना केलेली आहे, सुरू केलेली आहे. या योजनेमार्फत महिलांना महिन्याला किती रुपये मिळणार आहेत? सात हजार रुपये मिळणार आहेत त्या महिलांना. काय करावं लागणार आहे? ही योजना काय आहे? तर एल I C बिमा ज्योती योजना जी ही काय योजना आहे म महिलांसाठी भारत सरकारने सुरू केलेली किंवा एल I C आणि केंद्र सरकारने यांनी जॉईन करून सुरू केलेली योजना आहे. ही योजना आहे महिलांसाठी. भारत सरकार देशातील महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवत आहे. या योजनांचा मुख्य उद्देश महिलांचा सामा सामाजिक भाग सहभाग वाढवणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंब बनवणे. आता भारतीय जीवन विमा महामंडळ एल I सीने महिलांसाठी एक विशेष योजना राबवलेली आहे, सखी योजना, जीवन बिमा सखी योजना किंवा एल I C सखी योजना असं या योजनेचं नाव आहे. या योजनेसाठी तुम्ही एल I सीच्या वेबसाईटवर जायचं आहे. एल I सीच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथं खाली तुम्हाला त्या संदर्भातली सविस्तर रजिस्ट्रेशन करा म्हणून अशी माहिती येईल. या योजनेसाठी महिलांचं वय अठरापासून ते पासष्टपर्यंत असावं. पासष्ट असणं फार गरजेचं आहे असं वयाची अट आहे. तर या वयातील महिला यासाठी अर्ज करू शकतात. तुमचं शिक्षण कितीही झालेलं असू दे, कमीत कमी दहावी किंवा बारावी, या ठिकाणी तुम्हाला तिथं लाभ मिळणार आहे. एल I सीचं काय काम आहे? तर तुम्हाला जी काय पॉलिसी आहे ते तर त्या पॉलिसी तुम्हाला आणावं लागणार आहे. तर पॉलिसी जा गोळा करावं लागणार आहे. जेवढ्या जास्तीत जास्त पॉलिसी तुम्ही गोळा कराल तेवढ्या जास्तीत जास्त तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. घर बसल्या तुम्हाला चांगले पैसे मिळवण्याची ही चांगली संधी आहे. घर, परपंच, लेकरं, मुलं बाळं सांभाळून हे महिन्याला सात हजार रुपये मिळवण्याची ही अतिशय उपयुक्त अशी ही योजना आहे, ही संधी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी या योजनेचा नक्कीच लाभ घ्यावा. सर्व महिलांसाठी ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. या योजनेसाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही एल I C या वेबसाईटवर जाऊन तिथं तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. शिवाय आपण या संदर्भातला रजिस्ट्रेशन कसा करायचा हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ आपण आपल्या चॅनलमध्ये पाहू शकता. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.